आता आपल्यामध्ये ओवी प्रसाद काळे ही छोटीशी बालशाहीर मुलगी उपस्थित झालेली आहे. मी उपस्थितांच्या वतीने, सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने व विचारमंचावर उपस्थितच्या व सर्वांच्या वतीने मी तिचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. ही छोटी मुलगी आपल्या पहाडी आवाजामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यावर पोवाडा म्हणणार आहे. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते श्री नामा साठे सर यांचा फोन आला की निलेश असा असा आहे, एक छोटीशी मुलगी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पोवाडा गाणार आहे. मी म्हटलं सर खूप छान काम सांगितलं तुम्ही, खूप छान काम केलं, कारण ही छोटी आमची मुक्ता साळवे आहे जी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पोवाडा गाणार आहे. तर मी विनंती करतो काव्याला तिने आपला पोवाडा सादर करायचा आहे.
प्रथम नमन शिवरायास, आ, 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 प्रथम नमन शिवरायास, शाहू फुले आंबेडकरास, संत नामदेव तुकारामास, एकनाथास जोडित हात. जपावर थाप तुंतुण्याचा, जपावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. अण्णाभाऊंच गाते गुणगान जी जी जी, अण्णाभाऊंच गाते गुणगान जी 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 जी. जिल्हा सांगली तालुका वाळवे, हे जिल्हा सांगली तालुका वाळवे, वाटेगाव छोटे तुमदार वाटे, इथलेच साठे. वानुबाई भाऊ मंग साठेला, वानुबाई भाऊ मंग साठेला, एकोणीसशे वीस त्या सालाला, एकोणीसशे वीस त्या सालाला, ऑगस्ट एक तारखेला, ऑगस्ट एक तारखेला, पुत्रे का हिरा आईचा जन्माला, पुत्रे का हिरा आईचा जन्माला, तुकाराम ठेवले बघा नावाला जी जी जी, तुकाराम ठेवले बघा नावाला जी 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 जी. सांगली जिल्ह्यात वाटेगाव आणि या वाटेगावात भाऊमंग आणि वानुबाई यांना पाच मुलं. सर्वात लहान तुकाराम म्हणजे साहित्य रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. दारिद्र्याशी झुंज देणारा मातंग, अनाथाशाची सतत संघर्ष करणारा मातंग आणि हा तुकाराम. तुकारामाला लहानपणापासून प्रखर बुद्धी, अवाढ निरीक्षण शक्ती आणि अभ्यास वृत्ती. आई वडिलांना वाटलं शिक्षणानं माणूस मोठा होतो, कामाधंद्याला लागतो, म्हणून तुकारामाला शाळेत घालायचं ठरवलं.
त्यावेळेची शाळा म्हणजे मांगा मारायची मुलं वर्गाबाहेर, तसं म्हणायची मुलं वर्गात. तुकारामाचा पहिला दिवस आणि पहिला दिवस बाहेरच गेला. तसा तुकाराम पहिला कुस्तीचा लय शोध, लेझिम दांडपट्टा खेळणे तर लय तरबेज. आणि मग दुसरा दिवस उजळला आणि काय घडलं काय घडलं काय घडलं. दुसरा दिवस शाळेचा भरला. आ, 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 दुसरा दिवस शाळेचा भरला, त्रास एक सरला, प्रकार बघा पुढला त्रास एक सरला. मास्तरनं हजेरी सुरू केली, मास्तरनं हजेरी सुरू केली. तुकारामाची पाळी आली, तुकारामाची पाळी आली. अभ्यासात हई गई तू केली, अभ्यासात हई गई तू केली. रागानं छडी फेकून मारली, रागानं छडी फेकून मारली. तेव्हा धीरे दिसत शाळा सुटली, अजी जी जी तवा ढील दिसत शाळा सुटली, हजी जी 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 जी. बालवयातच तुकारामाचा विवेक जागृत होता. माझी चूक काहीच नसताना मला छडी फेकून मारली, असे हानिकारक शाळेत मला नको. शाळेला राम राम केला, पण होळकर खेळकर तुकाराम गप्पा बसणार कसा. सुंपारंभे खेळ, शिकार करणं, गाणी म्हणायचं म्हणता छंद. अशातच कराड तालुक्यातील रेठरे गावी तमाशाला गेले. तमाशामध्येच बंद करून एक भला मोठा पिळदार मिशावाला बातर भाषण देऊ लागलं. ते भाषण होतं देशभक्तीचं, ते भाषण होतं गुलामी ठोकरण्याचं, ते भाषण होतं मर्दाचं. आणि भाषण देणारी व्यक्ती होती क्रांतिसिंह नाना पाटील. त्यांचा तो बोल तुकारामाच्या बालमनावर खोलवर उतरून बसला आणि तुकाराम स्वातंत्र्य झाल्या तसावील झाले. अशातच भयंकर मोठा दुष्काळ पडला आणि ईदभर पोटासाठी माणूस सैरावैरा झाला. त्या काळात चिल्या पिलांची भूक भागवण्यासाठी, पाच लेकरं जगवण्यासाठी वानुबाई हतबल झाली, वानुबाई हतबल झाली. होते भाऊराव मुंबईला, बागेत माळी कामाला. वनुबाईने निरोप धाडला, तुकाराम हा बिघडून गेला. वनुबाईने निरोप धाडला, तुकाराम हा बिघडून गेला. दुष्काळ आला गावाला, दुष्काळ आला गावाला, घास कुटका मिळानं पोटाला, घास कुटका मिळानं पोटाला. तवा विचार करावा पहिला, येवा लवकर तुम्ही गावाला. भाऊराव निरोप दिला आणि भाऊराव होते भाऊराव गावाला मुंबईला जायचं बेत ठरला. पैसा पाणी नव्हतं दिशाला आणि मग पायी प्रवास सुरू केला. थकून बागून सातारा आला, तव थकून बागून सातारा आला, तव मुक्काम तिथंच केला. आणि पाणी नव्हतं पोटाला, तिथं जाता जाईना प्याला. आणि पाणी नव्हतं पोटाला, तिथं जाता जाईना प्याला. घडलं कसं तरी पुन्हा शहर, घडलं कसं तरी पुन्हा शहर. अरे गबाळ रेल्वे स्टेशनवर, तिथं भेटला गंधरार, तो रेल्वेचा कामगार. तिथं भेटला म्हणणार तो रेल्वेचा कामगार. राम राम साहेब राम राम. साताराकडच्या लांबून आले साहेब, काय काही काम बिम आहे का? रा कडून काय म्हणतोय? ए कटखंडाळा डोंगर तिथं फोडायचा डोंगर, कटखंडाळा डोंगर तिथं फोडायचा डोंगर, तिथला डोंगर फोडायला सारा लवाजमा निघाला, तिथला डोंगर फोडायला सारा लवाजमा निघाला. काम खरतर जमाना त्याला, काम खरतर जमाना त्याला, फोड उठले बघा हाताला, फोड उठले बघा हाताला. पुढं गाठलं त्यांनी कल्याण, तिथं होती कोळशाची खाणं, पुढं गाठलं त्यांनी कल्याण, तिथं होती कोळशाची खाणं. कम धरले तिथं दोघानं, कम धरले तिथं दोघानं, होतं भयानक वातावरण, कम धरले तिथं दोघानं, होतं भयानक वातावरण. एक माणूस भरती झाला, बाहेर सोडत नव्हती र त्याला, एक माणूस भरती झाला, बाहेर सोडत नव्हती र त्याला. चिंता पडली भाऊरावाला, चिंता पडली भाऊरावाला, लय विचार मनात केला, लय विचार मनात केला. तिथं गाठला रे वचमन, नाव त्याचं होतं पठाण, तिथं गाठला रे वचमन, नाव त्याचं होतं पठाण. भाऊरावाचं गोड बोलणं, भाऊरावाचं गोड बोलणं, भाऊरावाचं गोड बोलणं, सारी हक्कत मानली त्यानं, भाऊरावाचं गोड बोलणं, सारी हक्कत मानली त्यानं. पठाण दादा, पठाण दादा, मी मुंबईला माळी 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 काम करतो आणि मला मुंबईला जाणं फार गरजेचं आहे. माझ्यावर दया करा, माझ्यावर दया करा. दया आली बघा पठाणाला, दया आली बघा पठाणाला. अर्ध्या रात्री आला मदतीला, अर्ध्या रात्री आला मदतीला. धीर देऊन तो बोलला, पळून जावं मी हाय गस्तीला. धीर देऊन तो बोलला, पळून जावं मी हाय गस्तीला. धीर देऊन तो बोलला, पळून जावं मी हाय गस्तीला. अशी करुणा माझी शाळा चुकविला, डोळा घातला बाई खळा, घातला बाई खळा जी रहजी, घातला बाई खळा जी रहजी, घातला बाई खळा जी रहजी. बाई खळ्याची जांबीबी, बाई खळ्याची जांबीबी, बाई देशून वाजवती उभी, बाई देशून वाजवती उभी. चांद बीबीला भाऊरावांनी पाहिलं, भाऊराव बोलू लागले, बाई बाई आम्ही गावाकडून आलो, आम्हाला आसरा नाही, चार पाच मुलं आहेत, आम्ही उघड्यावर राहण्यापेक्षा आम्हाला आसरा दे. हे भाऊरावाची नारी खुबी, भाऊरावाची नारी खुबी, मिळवली तिची यादवी, मिळवली तिची यादवी. अण्णाभाऊ उर्फ तुकाराम राहू लागला तिथं जोमान, अण्णाभाऊ उर्फ तुकाराम राहू लागला तिथं जोमान. कपडेवाला व्यापारी ग्याम, कपडेवाला व्यापारी गाम, तिथं मिळालं मानीचं काम. कपडेवाला व्यापारी गाम, तिथं मिळालं मानीचं काम. झुंज गरिबीशी होती सुरू, झुंज गरिबीशी होती सुरू. कपडे विकायचे तीच फिरू फिरू, कपडे विकायचे तीच फिरू फिरू.
बोर्ड बघून गीत झाले सुरू, लागले मनात वाचन करू. बोर्ड बघून गीत झाले सुरू, लागले मनात वाचन करू. पुढे छत्र वडिलांचं गेलं, पुढे छत्र वडिलांचं गेलं, संकट जगायचं उभं राहिलं, संकट जगायचं उभं राहिलं. एकोणीसशे एक्केचाळीस आलं, कोणाबाईशी लगीन झालं. एकोणीसशे एक्केचाळीस आलं, कोणाबाईशी लगीन झालं. पुढे जन्मला घरात पोर, पुढे जन्मला घरात पोर, नाव ठेवलं त्याचं मधुकर. पुढे जन्माला घरात पोर, नाव ठेवलं त्याचं मधुकर. कपडे नेलं मोठे कोहिनूर, तिथं झाले गिरणी कामगार. अण्णा भाऊ गिरणी कामगार, गिरणी कामगार कारखान्यात अण्णा भाऊ तिथं गाणं गात. फेमस लोकात जिरजी, फेमस लोकात जिरजी, फेमस लोकात जिरजी. मुंबईच्या कापड मिलमध्ये गिरणी कामगार म्हणून काम करत असताना तुकाराम तुकारामच राहिले नाहीत, अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ साठे म्हणून सर्वात लोकप्रिय झाले. पानिपतचा पोवाडा, बर्लिनचा पोवाडा, बंगालची हाक, पंजाब दिल्लीचा दंगा, इतका तुफान गाजला, सारे भारतातच नव्हे तर भारताबाहेर अण्णाभाऊंचं नाव झालं. रशियाच्या चौका चौकात छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाजवणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्याकडे वळले, साहित्याकडे वळले. मायबाप रसिको, बंधू आणि बहिणींनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. दीड दिवस शाळेत गेलेल्या व्यक्तीने, दीड दिवस शाळा दीड दिवस शाळेत गेलेल्या व्यक्तीने पस्तीस कादंबऱ्या, तेरा कथा संग्रह, तेरा महान पोवाडे, एक प्रवास वर्णन लिहिले. हा जगातला आगळा वेगळा चमत्कार आहे, जगातला आगळा वेगळा चमत्कार आहे. बंधू आणि बहिणींनो, तरुण मुलांना हे ध्यानात घ्या, जी व्यक्ती पाचशे किलोमीटर चालत गेली तीच व्यक्ती विमानानं रशियाला गेली. हे ज्या वेळेस तुमच्या मनात राहील त्याच वेळेस भविष्य उलगडता येईल. आज साहित्य रत्न साठे आ, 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 आज साहित्य रत्न साठे विद्वान मोठे, अभिमान वाटे विद्वान मोठे. भारतवर्षात नवन घडले, भारतवर्षात नवन घडले. चंद्र सूर्याला कोडे पडले, चंद्र सूर्याला कोडे पडले. कीर्तीचे कारंजे उरले, कीर्तीचे कारंजे उडले. मतंगाचे नाव जगी झाले ओजी जी जी, मतंगाचे नाव जगी झाले ओजी जी जी, मतंगाचे नाव जगी झाले ओजी जी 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 जी. साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
धन्यवाद ओवी. संजू भाऊ साठे सर, ओवीला कुलकर्णी साहेबांनी शंभर रुपये बक्षीस दिलेले आहे. मी तिला ते संस्थापक अध्यक्ष मी देवाशी विनंती करतो.
दादा इकडे.
सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने देखील ओवीला पाचशे रुपये बक्षीस देण्यात येत आहे. ओवी. हॅलो
ते सरांचं आहे, दे दे.
संजू भाऊ, कार्यक्रमाचे अध्यक्ष, विचार मंचकावर उपस्थित असणारे सर्व, विचार मंचकाच्या समोर उपस्थित असणारे सर्व, तन मन धनाने सांगतो, चळवळीला नवी मुक्ता साळवे मिळाली. एकदा जोरदार टाळ्या स्वागत करा. या मुक्ता साळवेला घडवणारे तिचे आई वडील यांचा देखील संघटनेच्या वतीने उपस्थितीच्या वतीने भव्य दिव्य असा सत्कार करण्यात येत आहे.
हो या इकडं. सर एक मिनिट इकडं. हो इकडे इकडे थोडं, हा बाजूला बाजूला. हां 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 फोटो बंद करू घे.
लोक ओवीला कुलकर्णी साहेबांनी शंभर रुपये बक्षीस दिलेले आहे. मी तिला ते संस्थापक अध्यक्ष मी देवाशी विनंती करतो.
दादा इकडे.
सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने देखील ओवीला पाचशे रुपये बक्षीस देण्यात येत आहे. ओवी. हॅलो
ते सरांचं आहे, दे दे.
संजू भाऊ, कार्यक्रमाचे अध्यक्ष, विचार मंचकावर उपस्थित असणारे सर्व, विचार मंचकाच्या समोर उपस्थित असणारे सर्व, तन मन धनाने सांगतो, चळवळीला नवी मुक्ता साळवे मिळाली. एकदा जोरदार टाळ्या स्वागत करा. या मुक्ता साळवेला घडवणारे तिचे आई वडील यांचा देखील संघटनेच्या वतीने उपस्थितीच्या वतीने भव्य दिव्य असा सत्कार करण्यात येत आहे.
हो या इकडं. सर एक मिनिट इकडं. हो इकडे इकडे थोडं, हा बाजूला बाजूला. हां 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 फोटो बंद करू घे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी.